यादव दाभोळी गवळी समाजाच्या उन्नतीसाठी तरुण वर्ग सरसावत असून वेगवेगळ्या लोकोपयोगी कार्यक्रमातून तरुण व शाळकरीसह समाज बांधवांना कार्यक्रमाच्या निमित्ताने तरुण बांधवांच्या मार्गदर्शनाखाली एकत्र येऊन नुकताच 10वी व 12वीचा निकाल जाहीर झाल्याने यात चांगले गुण प्राप्त केलेल्या गवळी समाजातील विद्यार्थी वर्गाचा गुणगौरव सोहळा सावरोली येथील गणेश मंदिरात घेऊन कौतुकाची थाप मारून पुढील वाटचालींना चालना देण्याचे काम समाजातील तरुण वर्ग करीत असल्याने समाज बांधवांना एकत्र आणण्याचे काम या निमित्ताने होत आहे. यादव दाभोळी गवळी समाज सर्वत्र ठिकाणी विखुरलेला आहे. खालापूर तालुक्यात सावरोली, धामणी, खरिवली, करंबेली व खोपोली शहर, खालापूर शहर, तर सुधागड तालुक्यात कवळे, पाली, खवली, उन्हेरे आदी गावांचा समावेश येतो. या गावातील तरुणांना एकत्र आणण्यासाठी प्रीमियर लीग, त्यानंतर आयुष्यमान योजना कार्ड शिबिर आदी कार्यक्रम घेत असताना समाजात उद्याचे भविष्य ठरणाऱ्या 10वी व 12वीतील प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा विद्यार्थी वर्गाचा गुणगौरव सोहळा घेऊन कौतुक कार्यक्रम समाज बांधवांच्या वतीने सावरोली गणेश मंदिरात घेण्यात आला. या कार्यक्रमाला सामाजिक कार्याला बळ देणारे गवळी समाजाचे मार्गदर्शक नवीनदादा घाटवळ यांच्यासह ज्येष्ठ समाज बांधव त्रिंबक भोसरे, दत्तात्रय महाडिक, उद्योजक नितीन सोगले, मंगेश तडकर, संतोष चिले, दत्तात्रय तांबळे, शुभम किलंजे, उत्तम तटकरे, अरविंद मिरगड, बाळाराम परबलकर, बाळू महाडिक, मधुकर पवार, रमेश पवार, लक्ष्मण वाजे, राजेंद्र पवार, अमित घाटवल, काशीनाथ चोगले, दिनेश किलजे, दीपक महाडिक, संतोष महाडिक, योगेश महाडिक, नितीन महाडिक, राजेंद्र चिले, उमेश साखरले, अशोक किलजे यासह अन्य समाज बांधव व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी गवळी समाजातील 55 विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह आणि भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. सदरच्या कार्यक्रमाचे आयोजक अरविंद मिरगड, राकेश गायकर, मनोज वाजे, प्रितेश तटकरे, संदेश कासार, राजा किलजे, रतीश महाडिक, संजय हेलंडे, रोहिदास तांबडे, गिरीश भोजने, दवेश महाडिक, प्रशांत खेडेकर, जितेश तांबडे, विवेक तांबडे, सिद्धार्थ चिले, प्रमोद गोपाळे, शुभम तडकर यासह अन्य समाज बांधवांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली आणि हा कौतुक सोहळा पार पडला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.